ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यात रोखले 155 बालविवाह. मेच्या उन्हाळी सुट्टीत सर्वाधिक बालविवाह. आता बालविवाह जमवणारे, विवाहाला आलेले आणि विवाह लावणाऱ्यांना होणार एवढी शिक्षा. बालविवाह कायद्याने गुन्हा असताना देखील सोलापूर जिल्ह्यात बालविवाह करण्याचे प्रमाण लक्षणीय आढळते. जिल्हा महिला आणि बालविकास विभागाकडे आलेल्या तक्रारींवरून बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी 1 एप्रिल 2024 ते 31 जुलै 2025 या दीड वर्षात तब्बल 151 बालविवाह रोखले आहेत. करमाळा, मोहोळ, अक्कलकोट, मंगळवेढा या तालुक्यात बालविवाहाचे प्रमाण अधिक आहे. 18 वर्ष वयापेक्षा जास्त वयाच्या पुरुषाने बालवधूशी विवाह केल्यास त्या पुरुषाला 2 वर्षापर्यंत सक्त मजुरीची कैद आणि 1 लाखांपर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. जाणीवपूर्वक बालविवाह ठरवणाऱ्यास, त्यासाठीचा सोहळा पार पाडणाऱ्यास किंवा प्रोत्साहन देणाऱ्यासही अशीच शिक्षा आहे. बालविवाह झाल्यास संबंधित वर या वधू यांचे आई वडील किंवा पालक, अन्य नातेवाईक, मित्रपरिवार असे सर्व ज्यांनी हा विवाह घडवण्यास प्रत्यक्षात मदत केली किंवा तो न होण्यासाठी प्रयत्न केले नाही किंवा जे अशा विवाहात सामील झाले होते, अशा सर्वांना या गुन्ह्यात दोषी धरले जाईल. मात्र अशा सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे प्रमाण 0% आहे. अनेकदा त्या गावातील स्थानिक नेते अशा विवाहात उपस्थित असतात. कारवाईवेळी नेते मंडळींकडून हस्तक्षेप होतो, असे अधिकाऱ्यांचे अनुभव आहेत. बालविवाह प्रकरणी मागील वर्षी 18 तर यंदा 3 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. गतवर्षी मे, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यात तर यंदा एप्रिल, मे, जून महिन्यात सर्वाधिक बालविवाह रोखण्यात आलेले आहे. बालविवाह झालेल्या मुलींचा लैंगिक विकास पुरेसा झालेला नसतो. 18 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच गर्भधारणा झाल्यास बाळाच्या पोषणासाठी अजिबात सक्षम नसलेले शरीर, घरातील कामाचे ओझे, त्यातच अपुरे पोषण या साऱ्यांचा वाईट परिणाम त्या बाळाच्या आरोग्यावर होतो. बालविवाहामुळे लैंगिकतेविषयी पुरेसे ज्ञान या मुलींना नसते. कुटुंब नियोजन, गर्भधारणा आणि गर्भपणात घ्यायची काळजी यापासूनही त्या अनभिज्ञ असतात. त्यामुळे बालमृत्यूचे प्रमाण वाढलेले आहे. बालविवाह करून पालकांनी मुलींचे आयुष्य बर्बाद करू नये, असे आवाहन जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी रमेश काटकर यांनी केले आहे. शाळा महाविद्यालयांना मे महिन्यात उन्हाळ्यात सुट्टी असते. या महिन्यात लग्नसराई असल्याने विवाहाचे मुहूर्त अधिक असतात. 2024 आणि 2025 या दोन्ही वर्षातील मे महिन्यात अन्य महिन्यांच्या तुलनेत सर्वाधिक बालविवाह रोखले गेले आहेत. मे 2024मध्ये 14 आणि मे 2025मध्ये 15 बालविवाह रोखले आहेत. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.